नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कितीही वाईट दिवस असले तरी घाबरू नका. कितीही वाईट दिवस असले तरी घाबरू नका. भगवद्गीतेतला पहिला उपदेश हा आहे की जर तुमच्या जवळची व्यक्ती असेल किंवा तुमच्यापेक्षा मोठी व्यक्ती असेल तर त्यांनी तुमच्याबरोबर चुकीचं वागलेलं कधीच सहन करू नका. दोन, जे आयुष्यातून निघून गेले आहे त्याचं दुःख करू नका आणि जे येणार आहे त्याची काळजी करू नका. भगवान श्रीकृष्णाने गीतेमध्ये म्हटले आहे, मृत्यूला घाबरणं व्यर्थ आहे. तीन, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, माणसाने परिणामाशी चिंता न करता परिणामांची चिंता न करता लोभ लालच न करता निस्वार्थ होऊन आपली कर्तव्य पूर्ण केली पाहिजेत. चार, ज्याप्रमाणे प्रकाशाची ज्योत अंधारामध्ये चमकते त्याचप्रमाणे सत्य पण चमकत असते. त्यामुळे माणसाने नेहमी सत्याच्या मार्गावर चालावे. पाच, ज्या माणसांमध्ये ज्ञानाची कमी आणि देवावर श्रद्धा नसते तो माणूस आयुष्यामध्ये कधीही आनंद आणि सफलता मिळू शकत नाही. अशा प्रकारे आपण पाहिलं, कितीही वाईट दिवस असले तरी घाबरू नका. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.